नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रवीण राजमाने आपलं सर्वांचं शेतीशास्त्र या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला 30 ते 60 दिवसापर्यंत काढणीस तयार होणारे, त्याचबरोबर शेतकऱ्यांना कमी कालावधीमध्ये मालामाल करणारं पिकं याबद्दल सविस्तर माहिती सांगणार आहे. तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर जे कोणी शेतकरी नवीन असतील तर शेतीशास्त्र या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला मालामाल करणारं पहिलं पीक आहे ते म्हणजे मिरची पीक. मिरची पीक हे एप्रिल व मे महिन्यामध्ये तुम्ही लागवड करू शकता. त्याचबरोबर त्यामध्ये मग कोणत्या व्हरायट्या वापरल्या पाहिजे तर तेजा 4, कलश सीडची लवंगी मिरची, AK-47 अशा विविध जाती तुम्ही वापरू शकता. त्याचबरोबर लोकल मार्केटमध्ये किंवा नर्सरीमध्ये जे काही रोपं अवेलेबल आहेत ते सुद्धा तुम्ही वापरू शकता. परंतु मिरची करत असताना तुम्ही ती मल्चिंग पेपरवरती केली पाहिजे, त्याचबरोबर ड्रीप वापरलं पाहिजे. अशा पद्धतीने जर सुधारित पद्धतीने मिरचीची लागवड केली तर तुम्हाला रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळून तुम्ही नक्कीच मालामाल होऊ शकता. शेतकरी मित्रांना मालामाल करणारं दुसरं पीक आहे ते म्हणजे गवार पीक. शेतकरी मित्रांनो, गवारीची व्हरायटी आहे नंदिनी, निर्मल सीडची नंदिनी. त्याचबरोबर लोकल मार्केटमध्ये किंवा नर्सरीमध्ये अवेलेबल असणारे गवारीचे रोपंसुद्धा तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये मावा किंवा बुरशीजन्य रोगांपासून आपलं पीक वाचवण्यासाठी तुम्ही फवारणी करणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि व्यवस्थित पद्धतीने नियोजन केलं तर गवारीमधून सुद्धा जास्तीत जास्त पैसा मिळू शकतो. आणि शेतकरी मित्रांनो, गवारीचा सध्याचा भाव थोडा डाऊन झालेला आहे, परंतु जर 15 एप्रिलच्या पुढे जर लागवड केली तर 70 ते 80 रुपये किलोपर्यंत भाव मिळू शकतो आणि शेतकरी नक्कीच मालामाल होऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला मालामाल करणारं तिसरं पीक आहे ते म्हणजे भेंडी पीक. भेंडी पिकामध्ये त्याच्या वेगवेगळ्या व्हरायटी असतात. त्याच्यामध्ये मग नन एम सीड्स, त्याचबरोबर सिजंटाचं सीड्स, त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो असे भेंडीची राधिका सीड्स सुद्धा अतिशय फेमस असं आहे. तर त्याच्यामध्ये सरी पद्धतीने तुम्ही लागवड करू शकता आणि लागवड करत असताना भेंडीला तुम्ही 50 दिवसामध्येच पहिला तोडा येऊ शकतो आणि तुम्ही जर त्याचं व्यवस्थित नियोजन केलं तर भेंडीतून सुद्धा जास्तीत जास्त पैसे शेतकरी मित्रांनो मिळत असतात. आणि शेतकऱ्याला मालामाल करणारं चौथं पीक आहे ते म्हणजे मेथी पीक. मेथी पीक सुद्धा 25 ते 30 दिवसामध्ये तयार होत असतं आणि फक्त लाल कडा असणारच बियाणं त्या ठिकाणी वापरायचं आहे. ते बियाणं वापरल्यानंतर त्याचं तुम्ही व्यवस्थित नियोजन केलं तर 25 ते 30 दिवसामध्ये मेथी काढणीला तयार होते आणि 10 रुपये जरी फक्त भाव मिळाला तरी सुद्धा शेतकऱ्याला जास्तीत जास्त पैसे मिळू शकतात. शेतकरी मित्रांनो, पाचवं आणि शेवटचा महत्त्वाचं पीक आहे ते म्हणजे कोथिंबीर पीक. अतिशय कमी कालावधीमध्ये शेतकऱ्याला मालामाल करणारे या महत्त्वाचं पीक आहे. कोथिंबीरीमध्ये वेगवेगळ्या व्हरायटी आहेत. त्याच्यामध्ये मग तुम्ही ननेम्सचं असू द्या, त्याचबरोबर सिजंटाचं असू द्या किंवा नामधारी सीडचं असू द्या, अंकुर सीडचं असू द्या, वेगवेगळ्या कंपनीचं कोथिंबीरचं सीड्स अवेलेबल आहे. ते सुद्धा 30 दिवसामध्येच काढणीस तयार होतं.
काही कंपनीचं 30 दिवसापासून 40 दिवसापर्यंत प्लॉटमध्ये राहू शकतं, तरी सुद्धा त्याला अतिशय हिरवा गर्द कलर, सुवासिक वास अशा वेगवेगळ्या वैशिष्ट्य त्याच्यामध्ये असतात आणि 10 रुपयापासून तर 20 रुपये जुडीपर्यंत त्याला भाव मिळू शकतो. शेतकरी मित्रांनो, निश्चितच कोथिंबीराचे उन्हाळ्यामध्ये एप्रिल ते मे महिन्यामध्ये अतिशय चांगले पैसे होत असतात. या 5 पिकापैकी कुठल्याही एका पिकाची तुम्ही निवड करू शकता आणि अतिशय चांगल्या नियोजनबद्ध शेती केल्यानंतर तुम्ही नक्कीच मालामाल व्हाल. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, तुम्ही व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.